पारोळा येथे 26 जानेवारी रोजी 77वा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण डॉक्टर उल्हास देवरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळेस पारोळाचे नगराध्यक्ष चंद्रकांत पाटील, उपनगराध्यक्ष रोहन मोरे, गट विकास अधिकारी संजय मोरे, नायब तहसीलदार अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी तुषार नेरकर, SB Desale, माजी नगर उपाध्यक्ष दीपक अनुष्ठान, नगरसेवक नरेंद्र राजपूत, पंकज मराठे, छोटू पाटील, सुदाम चौधरी, डॉक्टर मंगेश तांबे, तलाठी माने, सहपत्रकार बाळासाहेब पाटील, संपादक भिका चौधरी, संपादक साहेबराव बागुल, पत्रकार संघाचे उपाध्यक्ष भूपेंद्र मराठे, पत्रकार प्रकाश पाटील, पत्रकार संजय पाटील, पत्रकार राकेश शिंदे, पत्रकार अशोक लालवानी, काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष पिरन अनुष्ठान, पोलीस उपनिरीक्षक अमोल दुकडे यांनी मानवंदना देऊन प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम तसेच पोलीस प्रशासन, तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी वृंद अत्यंत उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात प्रजासत्ताक दिन संपन्न झाला. तसेच डॉक्टर देवरे यांनी आलेल्या सर्व पक्षीय नेत्यांचा तसेच नवनिर्माण नगरसेवक, नगराध्यक्ष व पत्रकारांचा, सर्व कर्मचाऱ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.